यंदाची मकर संक्रांतीला सत्याहत्तर वर्षांनंतर अद्भुत योग. हे महाउपाय केल्यास व्हाल श्रीमंत. देशभरात मोठ्या उत्साहात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येतो. यंदा पंधरा जानेवारीला मकर संक्रांती असून यंदा सत्याहत्तर वर्षांनंतर एक अतिशय शुभ योग घडून आला आहे. या शुभ योगात धनप्राप्तीसाठी उपाय केल्यास तुम्हाला फायदा होईल, असे ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ सांगतात. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा सण मानला जातो, तर ज्योतिषशास्त्रानुसारही या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्य उत्तरायणही याच दिवशी असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, सूर्यदेवाला जल अर्पण करणे आणि दान करणे याला विशेष महत्त्व आहे. यावेळी जानेवारी पंधरा दोन हजार चोवीसावा मकर संक्रांत साजरी करण्यात येणार असून या दिवशी सत्याहत्तर वर्षांनंतर शुभ योग जुळून आला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीला रवी योग आणि वर्यान योग आहे. तब्बल सत्याहत्तर वर्षांनंतर मकर संक्रांतीच्या दिवशी वर्यान योग निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवसभर वर्यान योग असणे खूप शुभ मानलं गेलं आहे. वर्यान योग जानेवारी चौदा दोन हजार चोवीसावा दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटापासून सुरू होणार असून जानेवारी पंधरा दोन हजार चोवीसावा रात्री अकरा वाजेपर्यंत असणार आहे. धनप्राप्तीसाठी उपाय. एक. या शुभ योगात कुबेर मंत्र, मा लक्ष्मी मंत्र आणि शुक्र मंत्राचा जप केला तर धनप्राप्ती होते. याशिवाय जमीन खरेदी करणे, नवीन कार घेणे, गृहप्रवेश करणे, मुंडन करणे, घराचे बांधकाम सुरू करणे या गोष्टी वर्यान योगात फलदायक ठरतात. दोन. मकर संक्रांतीला घरी आंब्याच्या लाकडाने हवन करणे शुभ मानले जाते. यामध्ये गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करताना तीळ अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढण्यास मदत मिळते. तीन. मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुलं, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं मान सन्मान वाढीस मदत मिळते. करिअर सूर्यासारखे चमकतं असं ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ म्हणतात. चार. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी तीळ, घुंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ खिचडी, गूळ आणि काळी उडीद डाळ दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याचे शुभफळ तुम्हाला मिळतो. पाच. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी दिल्यास पैसाचा मार्ग मोकळा होतो.
सहा. या दिवशी मुठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावरून सात वेळा उतरावे आणि उत्तर दिशेला फेकून द्यावे. या उपायामुळे कर्जाच्या समस्येतून तुमची सुटका होते. सात. मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्ध विधी केल्यास पितर वर्षभर प्रसन्न राहतात अशी मान्यता आहे. आठ. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचं सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख मिळतं. नऊ. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे खूप शुभ मानलं गेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.